निलंगा येथील कोळी महादेव समाजाच्या अन्नत्याग उपोषणाकडे प्रशासनाचे दुर्लक्ष, सहा दिवसांपासून उपोषण, दोघांची प्रकृती खालावली. मुख्य संपादक द्रोणाचार्य कोळी. निलंगा येथील उपविभागीय कार्यालयासमोर आदिवासी कोळी महादेव समाज समन्वय समितीतर्फे विविध मागण्यांसाठी अन्नत्याग उपोषण सुरू आहे. सहाव्या दिवशी दोघा उपोषणकर्त्याची प्रकृती खालावली आहे. त्यामुळे मराठवाड्यातील कोळी महादेव समाजामध्ये असंतोष निर्माण होते आहे. प्रकृती खालावलेल्या उपोषणकर्त्यांना शासकीय वैद्यकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. वैद्यकीय अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली वैद्यकीय पथक उपोषणकर्त्याच्या प्रकृतीवर लक्ष ठेवून आहेत. निलंगा येथील उपविभागीय कार्यालयासमोर मागील सहा दिवसापासून आदिवासी कोळी महादेव समाज समन्वय समितीचे विविध मागण्यांसाठी अन्नत्याग उपोषण सुरू आहे. या आमरण उपोषणसाठी बसलेले हरिचंद्र मुडे वय पंच्याऐंशी वर्षे, राहणार भंगार चिंचोली, तसेच माधवराव पिटले वय चाळीस वर्षे, राहणार अंबुलगा यांची प्रकृती दुपारी एक वाजेच्या सुमारास खालावली आहे. त्यामुळे त्यांना दुपारी दोन वाजेच्या सुमारास शासकीय वैद्यकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. तेथे त्याच्यावर उपचार सुरू असून अतिदक्षता विभागात ठेवण्यात आले आहे. याबाबत वैद्यकीय रुग्णालयामध्ये माहिती घेतली असता डॉक्टर दिनकर पाटील यांच्या विविध चाचण्या सुरू असून त्यांच्यावर अतिदक्षता विभागात वैद्यकीय डॉक्टर दिनकर पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली वैद्यकीय पथक लक्ष ठेवून आहेत. या आंदोलनाचा आजचा सहावा दिवस असून जिल्हा व तालुका प्रशासनाकडून अद्याप कोणतीही ठोस कारवाई नाही, तसेच पालकमंत्र्याकडूनही कोणतीही भूमिका स्पष्ट नाही. त्यामुळे आंदोलनकर्ते यांच्यामध्ये असंतोष निर्माण झाला आहे. सध्या निलंगा येथे सहा दिवसापासून उपोषण सुरू आहे. त्यामुळे या बाबीची गंभीर दखल घेऊन तात्काळ बैठक घेऊन सर्व उपविभागीय अधिकाऱ्यांना, विशेषतः निलंगा येथील उपविभागीय अधिकाऱ्यांना कालबद्ध कार्यक्रमासाठी तात्काळ आदेश काढावे अशी मागणी जोर धरू लागली आहे.